नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवेची स्थिती पाहिली तर कमी उंचावरची जी काही वारा आहे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत आहे. काही प्रमाणात राज्यात बाष्प आहे. थोडीशी चक्राकार वाऱ्यासारखी स्थिती विदर्भाच्या जवळ बनते आणि इथून एक कमी पट्टा अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि थोडेसे कोरडे वारे सुद्धा विदर्भाकडे येत आहेत कमी उंचावरचे. त्यामुळे सध्या तरी विशेष ढग जर आपण पाहिले तर विदर्भात दिसत नाहीत. पण इकडे नांदेडच्या आसपास ढगाळ वातावरण आणि पावसाच्या सरी काही ठिकाणी सक्रिय आहेत. परभणी, हिंगोलीकडे जास्त ढगाळ आहेत. लातूर, धाराशिव, सोलापूर, छ बीड, त्यानंतर जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये ढगाळलेलं हवामान जास्त प्रमाणात पाहायला मिळते. आणि विशेष मोठ्या पावसाचे सध्या हे ढग नाहीत, मात्र काही ठिकाणी हलक्या सरी आत्ता ज्या जे जिल्हे सांगितले त्या ठिकाणी सध्या पाहायला मिळतील. येत्या चोवीस तासातील अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, धाराशिव या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस येण्याची शक्यता राहील. चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस येण्याची शक्यता राहील. तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सांगलीचे काय भाग असू शकतात, पुण्याचे काय भाग असतील या ठिकाणी ढगाळ हवामानासह पुण्याच्या पूर्व भागात ढगाळ हवामानासह एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस येण्याची शक्यता ही राहील. राज्याच्या उर्वरित ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा इतर ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही. बाकी उद्यापासून कदाचित आपले सकाळचे व्हिडिओ यायचे बंद होऊ शकतात. दररोजचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.